अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. राजारामाची चोरी पकडली. अभयारण्यामध्ये महाराजांची तपसाधना चालू होती. परमपूज्य महाराज तपश्चर्येस बसले की राजाराम दळवी अरण्यात फिरून महाराजांकरिता कंदमुळे आणीत असत. आहार करण्याची वेळ झाली की महाराज तळ्यातून वर येऊन राजारामाने आणलेली कंदमुळे भक्षण करीत. असा नाथांचा नित्य नियम चालू असे. राजारामाने अरण्यात फिरून 4 कंदमुळे आणली की स्वामी त्यातील 3 कंदमुळे भक्षण करायचे व एकच मूळ राजारामाकरिता शिल्लक ठेवायचे. उरलेल्या एका कंदमुळात राजारामाचे पोट भरत नसे, त्यांना अर्धपोटी राहावे लागायचे. मग दुसऱ्या दिवशी ते 6 कंदमुळे आणायचे. त्यापैकी एकच कंदमूळ शिल्लक ठेवून स्वामी सर्व कंदमुळे भक्षण करायचे आणि अशा प्रकारे राजारामास दररोज अर्धपोटी राहावे लागायचे. एक दिवस राजारामाने एक युक्ती केली आणि अरण्यातून नेहमीपेक्षा अधिक कंदमुळे जमा केली. जमविलेल्या कंदमुळांपैकी 4 कंदमुळे झाडीमध्ये लपवून ठेवली. नित्यनियमाप्रमाणे 5-6 कंदमुळे त्यांनी महाराजांसमोर ठेवली. त्यापैकी राजारामाकरिता एक कंदमूळ शिल्लक ठेवून पुढ्यातील सर्व कंदमुळे महाराजांनी भक्षण केली. शिल्लक राहिलेले कंदमूळ राजारामाने आनंदाने भक्षण केले व लपवून ठेवलेली कंदमुळे महाराज तप साधनेस गेल्यावर भक्षण करायची असे त्यांनी मनोमन ठरविले. परंतु त्या दिवशी मात्र महाराज लवकर तप साधनेस जाईनात. अधिक वेळ महाराज राजारामाशी गप्पा मारीत बसले. एका कंदमुळामुळे अर्धपोटी राहिलेला राजाराम महाराज लवकर साधनेस जाण्याची वाट पाहू लागला. बराच वेळ गप्पा गोष्टी झाल्यावर महाराज राजारामास म्हणाले, बाबू, मला पुन्हा भूक लागली आहे. तू सकाळी त्या झाडीत दडवून ठेवलेली कंदमुळे आण पाहू. स्वामींची आज्ञा होताच राजारामाने लपवून ठेवलेली सर्व कंदमुळे स्वामींच्या पुढे आणून ठेवली. स्वामींनी सर्व कंदमुळे भक्षण केली आणि नंतर तप करण्यास निघून गेले. राजारामास महाराजांची अंतर्ज्ञान शक्ती समजली. महाराजांपासून काही लपून राहू शकत नाही आणि त्यांना सर्व काही समजते याची पूर्णतः खात्री झाली. तेव्हापासून आपण कधीही चोरी करायची नाही असे राजारामाने ठरविले.
भक्त जे जे करीती ते सर्व स्वामी जाणीती, संदेह न धरावा चित्ती, ठेवावी श्रद्धा श्री गुरुवरी.